रसिक श्रोते हो, नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी संपदा जोशी आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, हा निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो. आपल्या कोकणाला तर निसर्गाचं वरदानच लाभलंय. म्हणूनच हा निसर्ग, हे पर्यावरण जपणं अतिशय गरजेचं आहे आणि ते आपल्या म्हणजेच मानवाच्या हातात आहे. काही संस्था हे काम अतिशय सुंदररित्या करत असतात. त्यातलीच एक म्हणजे आसमंत बेनेव्होलन्स फाउंडेशन आणि आज याचे संस्थापक श्री नंदकुमार पटवर्धन यांना आपल्या या कार्यक्रमामध्ये आपण निमंत्रित केलंय. नमस्कार सर.
नमस्कार.
आकाशवाणी रत्नागिरीतर्फे मी आपलं स्वागत करते.
धन्यवाद.
सर, आसमंत फाउंडेशनतर्फे अनेक उपक्रम राबवले जातात, तर आज आम्हाला त्याबद्दलच सगळी माहिती करून घ्यायची तुमच्याकडून. तर सांगा ना की या संस्थेची सुरुवात कशी झाली?
साधारणपणे 2011मध्ये सुरुवात झाली. पण आसमंत कंपनी ॲज सच आपण साधारणपणे 2015मध्ये रजिस्टर केली.
बरं.
आणि निसर्ग, पर्यावरण, शास्त्रीय गायन आणि लहान मुलांसाठी काहीतरी करायचं असं, तर हे तिन्ही सेक्टर्स आहेत ना, ही अनअडल्ट्रेटेड आहेत. लहान मुलं आपण म्हणतो की देवाचाच वास असतो. शास्त्रीय गायन हे त्या शंकराच्या चरणीच उगम पावलेलं आहे आणि निसर्ग आणि पर्यावरण ही त्याची निर्मिती आहे. तर ह्या तिन्ही गोष्टी अनअडल्ट्रेटेड आहेत. त्यामुळे या तीन गोष्टींवरती कॉन्सन्ट्रेट करायचं ठरलं.
अच्छा.
आणि मग लहान मुलांसाठी आम्ही काही कार्यक्रम सुरू केले. श्री गणेश मूर्ती स्पर्धा 10 वर्ष घेत होतो. त्यानंतर स्कॉलरशिप्स देत होतो. गरीब विद्यार्थ्यांना फी वगैरे भरणं आणि मदत करणं असं करत होतो. पण गरीब ही डेफिनेशन खूप डिफिकल्ट व्हायला लागली हल्ली. कोणाला गरीब म्हणायचं हा मोठा प्रश्न यायला लागला. तेव्हापासून आम्ही आता स्कॉलरशिप्स देतो की मुलांनी मार्क मिळवावेत आणि स्कॉलरशिप घ्यावी. शास्त्रीय गायनाच्या बाबतीत तर आम्ही भरपूर काम करतो आहे. एक 10 वर्ष आर्ट सर्कलच्या माध्यमातून आपण पहिला दिवस स्पॉन्सर करत होतो. त्यापूर्वी आपण सकाळच्या मैफिली घेत होतो पतित पावन मंदिराच्या हॉलमध्ये सकाळच्या, कारण सकाळचे राग पर्टिक्युलरली ऐकायला मिळत नाहीत म्हणून.
आणि मग एक 10 वर्ष आपण आर्ट सर्कलबरोबर केल्यानंतर आपण इंडिव्हिज्युअल मैफिली घेतो आता. गेल्या वर्षी आपण रत्नागिरीमध्ये मुलतानी ते मारवा असा कार्यक्रम घेतला होता. दुपारी मुलतानीनी सुरुवात केली, नंतर भीमपलास आणि मग मारव्यानी संपवली. तशी पुण्यामध्ये आपण एकदा सकाळच्या रागांची मैफिल घेतली होती. आत्ता 4 ऑक्टोबरला आपण संध्याकाळी 6 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 6 अशी भरतनाट्याला एक कॉन्सर्ट घेतोय, ज्याच्यामध्ये 10-11 गायक त्या त्या वेळेचे राग त्या त्या वेळी ऐकायला मिळावेत याकरता असं आपण शास्त्रीय गायनाच्या बाबतीत करतोय. त्यानंतर दर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आपण एक अनवट राग सध्या यूट्यूबवरती पोस्ट करतोय, जो अनसंग आहे. म्हणजे साधारण 12-15 राग असे आहेत जे नित्यनियमित मैफिलींमधनं गायले जातात, पण असे बरेच राग आहेत जे गायले जात नाहीत. तर अनसंग किंवा अनवट अशा रागांचं दर महिन्याला एक रेकॉर्डिंग आपण पहिल्या गुरुवारी यूट्यूबवर टाकतोय. निसर्ग आणि पर्यावरणाच्या बाबतीत तर आपल्या इथे बायोडायव्हर्सिटी पार्क आहे. बायोडायव्हर्सिटी पार्कमध्ये आत्ता जवळजवळ 1-2 हजार झाडं असतील आणि त्याच्यामध्ये 55 प्रकारचे पक्षी, 20 प्रकारचे फुलपाखरं आणि असंख्य कीटक आणि सरपटणारे प्राणी. आणि त्याबरोबर हे सगळं करत असताना एखादा असा आयकॉनिक इव्हेंट करावा असं एक मनात आलं, म्हणून आपल्या काही मित्रमंडळींशी सल्लामसलत करून सागर महोत्सव करायचं ठरलं. म्हणजे आपल्या जवळ इथे समुद्र आहे आणि सगळ्यात निग्लेक्टेड एरिया आहे तो. सागराकडे आपलं फार लक्ष जात नाही, मजा करण्यापुरते आपण जातो, पण दुर्लक्षित, म्हणून मग आम्ही तिथे सागर महोत्सव करायचा ठरला. आत्ता 3 वर्ष झाली, 2026मधला चौथा सागर महोत्सव असेल. 3 सेक्टर्स आपण घेतोय त्याच्यामध्ये.
आपण सविस्तर आणखीन पुढे याबद्दल बोलूच, पण जे जैवविविधता उद्यान आहे की एक शहरापासनं जरा लांब, गोंगाटापासनं लांब, निसर्गाच्या सानिध्यात, तर अशा ठिकाणी जायला नक्कीच कुणालाही आवडेल. तर त्या उद्यानाबद्दल अजून जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
आता साधारणपणे 10-11 वर्ष झाली आपण तिथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं जी एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहेत आणि इंडिजिनियस आहेत अशी झाडं आपण लावून 10 वर्ष झाली. झाडं खूप छान मोठी झाली आहेत. आता तिथे 55 प्रकारचे पक्षी आहेत, 20 प्रकारचे फुलपाखरं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कुठल्याही प्रकारचं तिथे झाडांवरचे औषध मारत नाही, कीटकनाशक नाही, झाडांना खतं नाहीत. अर्बन फॉरेस्ट असल्यासारखं आहे ते. म्हणजे एक 6.5-7 एकरचा एरिया असा की जो नेचरल हॉटस्पॉट आहे, म्हणजे अर्बन फॉरेस्ट आहे. असे जर हॉटस्पॉट्स आपण एक ठराविक ठराविक अंतराने जर केले तर मग आत्ता जो काही निसर्गाचा ऱ्हास होतो आहे तो आपण काही प्रमाणात थांबवू शकू. अशा उद्देशाने म्हणून ते नेचर हॉटस्पॉट म्हणून आपण केलेलं आहे, अर्बन फॉरेस्ट आहे. खूप वेगवेगळी झाडं आम्ही शोधून शोधून आणून लावली आहेत. झाडं खूप छान झाली आहेत, पण आपल्याकडे ते सगळं लॅटराईटमध्ये असल्यामुळे माती झाड लावण्यापुरतंच तिथे घातलेली असल्यामुळे त्या झाडाचा बुंधा वगैरे असा खूप छान होतो, पण त्याला कॅनपी कमी आहे, म्हणजे पानाची संख्या बुंध्याच्या मानाने कमी आहे.
बरं. हं. हं, हं. अच्छा.
तर त्याच्यावरती आत्ता अभ्यास करतो आहे की काय त्या जमिनीमध्ये पोषण तत्व कमी आहे म्हणून कॅनपी येत नाही किंवा ग्रीन कव्हर त्याला वाढत नाही.
कमी आहे. हं, हं. हं.
तर त्याच्यावरती आत्ता अभ्यास सुरू आहे.
हं, हं.
पण अतिशय सुंदर जागा आहे. एवढं इंडस्ट्रियल एरियाच्या मध्यावरती असूनसुद्धा अत्यंत शांत आहे आणि खूप पक्षी वगैरे भरपूर.
रत्नागिरीला MIDC परिसरामध्ये.
हो, ओपन स्पेस आपण MIDCमधनं लीजवरती घेतलेली आहे आणि तिथे आपण हा नेचर हॉटस्पॉट तयार केलेला आहे.
आणखीन तिथे काय काय बघायला मिळेल? म्हणजे पक्षी किंवा फुलपाखरं आहेत तिथे, तर त्याबद्दल थोडंसं.
हे पावसाळ्यात गेलात तर इतका फ्रेशनेस त्या झाडांमधनं कुठून येतो हा असा प्रश्न पडेल, इतकं असं सगळं बघण्यासारखं आहे.
हं. हं, हं. वा.
आणि तिथे आपण जी काही फळझाडं लावली आहेत, म्हणजे जांभूळ आहे, आंबा आहे, अगदी दोन दोनच आहेत, कारण आपल्याला बाग करायची नव्हती ती, त्यामुळे पक्ष्यांसाठी काहीतरी खाद्य मिळावं म्हणून.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि फायकस प्रकारची झाडं आहेत, ज्याच्यामध्ये पिंपळ, वड, औदुंबर अशी झाडं आहेत, बिब्बा अशी आहेत, त्यानंतर मंदार आहेत भरपूर, अगदी पळस आहेत, पिवळा पळस आहे, लाल पळस आहे, बेहडा हिरडा आहे, अशी ही सगळी झाडं मी आणून आणून लावली आहेत.
हं. हं. अरे. हं. दुर्मिळ जाती. हं. हं. हं, हं, हं.
आणि मला तिकडे एकदा उडपीत गेलो होतो, तिथे बॅरेंग्टोनिया रेसिमोसा म्हणून एक फार दुर्मिळ झाड आहे, ते मला मिळालं होतं, ती आम्ही इथे एक 5 लावली आहेत.
हं, हं, हं. वा.
असं फार सुंदर झाड आहे ते, त्याला स्वीट वॉटर मॅनग्रूव्ह असं पण म्हणतात, मराठीमध्ये त्याला निवर असं नाव आहे.
हं, हं.
तर तेही आमच्याकडे आम्ही लावले आणि फार सुंदर झाली आहेत झाडं.
हं, हं. वा, वा.
बकुळ आहे भरपूर प्रमाणामध्ये, हिरडा बेहडा आहेच, आणि अशी असंख्य दुर्मिळ नावं शोधून शोधून अशी झाडं आणून आम्ही तिथे लावलेत.
हं, हं. हं.
फार सुंदर झालं आहे ते आता.
आणि झाडं आहेत म्हटल्यानंतर ते पशु पक्षी.
तुम्हाला सांगू का की तो तुम्हाला असा पर्स्पेक्टिव्ह यावा लागतो. म्हणजे पूर्वी मला असं वाटायचं की मी गेलो की पक्षी उडून जातात, आता मला असं वाटतं की पक्षी माझ्यासाठी थांबलेत, असं इतकं सुंदर तिथे ते पक्षी झालेत.
हं. हं. अरे वा. हां.
आणि एकदा मला वाटतं असं, म्हणजे आपल्याला जसा सेन्स असतो तसा ह्या पक्षी प्राण्यांना सुद्धा बहुतेक असेल की हा आपल्याला इजा करत नाही हे नक्की आहे, त्यामुळे कदाचित ते स्थैर्य त्यांच्यामध्ये आलेलं असावं असेल.
हं. हं, हं. नाही. हं, हं. कळतं त्यांना पण. हं, हं, हं.
पण फार सुंदर आहे. मी तळं केलं आहे, त्याच्यात थोडे मासे सोडले आहेत.
वाह! हं, हं.
पूर्वी मी त्याच्यात दगड ठेवले होते, त्यावरती ते बगळे उतरून ते सगळे मासे खात असत.
हं, हं.
मग मध्ये आता तिथे लँडिंगसाठी काही जागा ठेवली नाही, आता खंड्यात फक्त त्याच्यामध्ये डुबकी मारून मासा पकडून आणू शकतो, बाकी असा कुठला पक्षी नाही जो तिथे डुबकी मारून मासा पकडू शकेल.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे आता मासे पण भरपूर झाले आहेत.
हं, हं. खरंच म्हणजे खूप दुर्मिळ गोष्टी आहेत आता या झालेल्या.
हो, खूपच खूपच छान आहे.
त्यामुळे निसर्गप्रेमी तर तिथे येत असतीलच, पर्यटक येत असतील.
हो, येतात ना
पण मग अभ्यासक म्हणजे विद्यार्थी यांचं तिथे येणं होतं का? किंवा अभ्यासासाठी तिथे येतात का ते?
बाहेरगावची विद्यार्थी येतात, म्हणजे पुण्या मुंबईतून येतात, कोल्हापुरातून येतात.
हं. हो. हं, हं.
आणि आम्ही नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफीचे एक डायरेक्टर होते, डॉक्टर उंटावळे, ते माझे चांगले मित्र होते.
हं. हं.
तर ते पण मध्यंतरी, आता ते 2 वर्षापूर्वी गेले, पण मध्यंतरी या काळात ते पण त्यांच्या विद्यार्थ्यांना येऊन इथे अभ्यास घेत असत काही.
हं, हं. हं, हं.
तर असं सुंदर झालं आहे ते. आता एवढी फॅसिलिटी ओपन आहे, आम्ही कुठलाही रुपयासुद्धा घेत नाही तिथे बघायला यायला.
हं. हं.
ज्यांना वाटतं त्यांनी फोन करून यावं, किंवा नुसतंसुद्धा आलं तरी दिवसा तरी उघडं असतंच ते, त्यामुळे प्रश्न नाही तसा.
नक्कीच. आपला हा कार्यक्रम ऐकणारे जे श्रोते आहेत त्यांच्यापैकी कुणाला जर असं वाटत असेल की तिथे जाऊन काही अभ्यास करावा किंवा काहीतरी माहिती घ्यावी, तर नक्कीच त्यांना याचा फायदा होऊ शकतो.
100%.
आपण मगाशी बोलत होतो की आसमंत फाउंडेशनचे वेगवेगळे उपक्रम आहेत, की निसर्ग संवर्धन तर हा आहेच, पण त्याबरोबरच तुम्ही मुलांसाठी उपक्रम सांगितलात, तर तो नक्की काय असतो अजून जरा विस्तृत प्रमाणात?
काय आहे की पर्टिक्युलरली मुलांसाठी असा उपक्रम अशा करता आलं की आपण रत्नागिरीमध्ये आहोत.
हं.
पुण्या मुंबईमध्ये मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असेही भरपूर होत असतात, आपल्याकडे होत नाहीत.
हं.
म्हणून मग आपण मध्यंतरी 10 वर्ष गणेश मूर्ती स्पर्धा घेतली.
हं.
अतिशय सुंदर छोटी छोटी 5-5 6-6 वर्षाची मुलंसुद्धा सुंदर गणपती बनवत असत.
हं.
त्याच्यामागची कल्पना खरी अशी होती की ज्या मुलांनी तो गणपती बनवला आहे तोच त्याच्या पाल्यांनी घरी नेऊन पुजावा, म्हणजे वेगळी प्राणप्रतिष्ठा करायची गरजच नाही असं मला तेव्हा वाटायचं की मुलांनी तुमच्या प्राण ओतलेत त्याच्यामध्ये तो गणपती बनवताना.
हं. वा. हं. हं, हं. हं, हं.
अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा आम्ही फिया भरत होतो, कोणी गरजू मुलं असली तर.
हं.
बोलावे नेटके म्हणून 1-2 वेळा कार्यक्रम केला.
हं.
त्यानंतर गायनाचे काही वर्ग घेतले मुलांसाठी बेसिक, आणि स्कॉलरशिप्स वगैरे.
मुलांसाठी. हं.
पण आता असं एकूण बघितलं ना तर मीडियामधनं वेगवेगळ्या गोष्टी मुलांना शिकायला मिळत असतात.
Social media. हं.
त्यामुळे बोलावे नेटकेला एवढी रत्नागिरीत किती मुलं असतील, 40च मुलं होती फक्त.
हं, हं. अच्छा. हं, हं.
तर असा फार काही मोठा रिस्पॉन्स मिळत नाही असं दिसल्यावरती मग आम्ही ते फंड्स दुसऱ्या काहीतरी मार्गाने मुलांसाठी युटिलाइज करायला लागलो.
हं, हं. बरोबर. मला असं विचारायचं आहे की जी काही मुलं येत होती ती आवडीनं आली असतील तिथे, मग ते मूर्ती बनवताना किंवा इतर उपक्रम जे राबवले जातात, वर्कशॉप्स घेतली जातात, तर त्यामध्ये मुलांचा रिस्पॉन्स कसा असतो, त्यांना किती आनंद वाटतो?
फार सुंदर, जी काही 40 मुलं होती ना ती तर फारच सुंदर, म्हणजे अगदी पूर्ण डेडिकेटेड, खूप छान मुलांनी.
हं. एन्जॉय केलं.
हो,
आसमंत फाउंडेशनतर्फे संगीतप्रेमींसाठी सुद्धा कार्य केलं जातं, तर वेगवेगळे कार्यक्रम सादर केले जातात, तर त्याबद्दल आणि कलाकार आणि रसिक यांचा रिस्पॉन्स कसा असतो?
खूप छान रिस्पॉन्स असतो.
हं.
आणि कलाकारांना म्हणाल तर आत्ता आम्ही यंग टॅलेंट शोधून शोधून इतके सुंदर सुंदर त्यांचे कार्यक्रम केले. आणि मला पूर्वीपर्यंत असं वाटायचं की ही नवीन पिढी जी आहे, म्हणजे आत्ता जी 17-18च्या पुढे आणि 30पर्यंत आहेत, याच्यात कोणी शास्त्रीय गायनाबद्दल इतकं अप्रूप वाटून अभ्यास करताय की नाही, पण खूप मुलं आणि खूप छान गातात.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे आपण जे कार्य करतोय ते पुढे सरकतंय याचा एक असा याच्यातून दिसतो.
नक्कीच आनंद आहे.
हो, शिवराज एक राग पंडित महेश कुलकर्णींनी प्रेझेंट केला, शिवस्तुती होती, फार सुंदर.
हं.
तर मुलं खूप छान गात आहेत आणि आम्हाला आता ते जास्तीत जास्त कसं प्रमोट करता येईल याच्याकरता आमच्याकडे एक दोन संस्था आहेत जे दर महिन्याला काहीतरी एक रक्कम देऊन ही गाण्याचे कार्यक्रम आणि क्लासिकल म्युझिक प्रमोट करण्याकरता वेगवेगळे जे प्रयत्न करतो आहे त्याच्यासाठी मदत करत असतात. तर असं खूप छान. आणि क्लासिकल म्युझिकचं किंवा समुद्राचं असं मला कधी कधी वाटतं की तुम्ही रोज नवीन काहीतरी तुम्हाला मिळू शकतं, इतकं ते मोठं आहे, वास्ट आहे.
खरंच.
जसं समुद्रामध्ये आपल्याला आपण किनाऱ्यावर उभं राहून समुद्र बघतो, पण जो बोटीत काम करतो त्याला चहूकडनं फक्त समुद्र दिसतो, तो समुद्र खरा.
समुद्रच.
आपण किनाऱ्यावर आहोत आणि अगदी एक 50 फुटापर्यंत पोहत असतो तेव्हा आपल्याला समोर ती ही दिसत असते भूमाता, त्यामुळे आपण सेक्युअर्ड असतो की काही नाही झालं तरी इथे 50 फुटावरच आहे.
हो.
पण जो आतमध्ये 100 किलोमीटर आहे, 50 किलोमीटर आतमध्ये आहे, ज्याला चहूकडनं काहीही दिसत नाही समुद्रापलीकडे, त्यात तो व्हास्टनेस जो आहे ना तो अनुभवणं फार महत्त्वाचं आहे.
फक्त पाणी. बरोबर आहे.
आणि तसंच शास्त्रीय गायनाचं पण तुम्ही रोज काहीतरी नवीन शोधू शकता त्याच्यातून.
खरंच आहे. म्हणजे संगीत काय किंवा निसर्ग काय किंवा समुद्र, म्हणजे हे सगळे एकमेकांशी असे जोडले गेलेले आहेत आणि ते सगळं जोडण्याचं काम आसमंत फाउंडेशनने चालू ठेवलं आहे.
प्रयत्न करतोय.
हां, तर खूप छान वाटतं हे सगळं ऐकताना. आता आसमंत फाउंडेशन आणि सागर महोत्सव हे तर एक समीकरण झालंय, म्हणजे रत्नागिरीकरांना याबद्दल थोडीफार माहिती आहे, पण आपले जे श्रोते आहेत की जे नव्यानं हे ऐकतायत, ज्यांना याबद्दल काही माहिती नाही आहे, तर त्यांना सागर महोत्सव म्हणजे नेमकं काय आहे, याची सुरुवात कधी झाली, कशी झाली, याबद्दल सांगा.
सागर महोत्सव आपण आता 26मध्ये चौथं वर्ष आहे, म्हणजे 22मध्ये पहिला झाला आपला.
हं.
तर त्याच्यामध्ये आपण काय करतो की नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी आपल्याबरोबर टेक्निकल सहभाग आहे, कॉलेज ऑफ फिशरीजचा टेक्निकल सहभाग आहे, गोगटे कॉलेजकडनं सुद्धा आम्हाला सागर महोत्सव स्पर्धा जी घेतो ती डॉक्टर ठाकूर देसाईच ती सगळी स्पर्धा अरेंज करतात.
हं. हं. हं.
आणि खूप मोठे मोठे वक्ते आपण बोलवतो आणि सागर आणि सागराभोवती असलेल्या परिसंस्थेची माहिती आपण एक्सचेंज करतो तिथे.
हं. हं.
आणि त्यानिमित्ताने अर्थात गेल्या वर्षीपासून काही विद्यार्थी NIOला जॉईन पण झाले, म्हणजे वेगळ्या काही किंवा आणखीन सलीम अली इन्स्टिट्यूटला गेले, काही डेहराडूनला गेले.
अच्छा. हं, हं, हं.
तर फक्त इंजिनिअरिंग, फक्त मेडिकल असं न होता ही सगळी फील्ड्स इतकी वास्ट ओपन आहेत, तर हे सगळं माहिती व्हावं एक.
हं.
आणि दुसरं म्हणजे प्रलय प्रलय म्हणजे काय आपण म्हणतो ना, तसं पाण्याकडनंच पृथ्वीला धोका आहे.
हं.
त्यामुळे आपण तो सांभाळला ना, तो बॅलन्स जर सांभाळला, 75% सागर आहे, 25%च भूमाता आहे, तर आपण इतकं त्याच्यामध्ये वाईट वागतो ना तिथे. आपण आता आम्ही मॅनग्रोव्हच्या टूर्स घेऊन जातो ना, तर तिथे इतकी घाण पडलेली असते, बाटल्या, प्लास्टिक, थर्मोकॉलच्या प्लेट्स, राहिलेलं अन्न, असं सगळं तिथे घाण असते अक्षरशः. म्हणजे हे सगळं म्हणून आम्ही मॅनग्रोव्ह व्हिजिट जी आहे ना ती आमची स्टडी टूर आहे. तो एक कुठल्या प्रकारचा पिकनिक हा नाही आहे. त्यामुळे आपण आपले जे स्पेशलिस्ट आहेत ते उभं राहूनच मॅनग्रोव्हबद्दलची माहिती देतात. आणि असंच सगळं एक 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 छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही समुद्र आणि भोवतीच्या बघितल्यात ना परिसंस्थेच्या, तर हे फक्त परमेश्वरालाच निर्माण करता येण्यासारखं आहे. आपल्याला कोणाला खोटं खोटं सुद्धा करता येण्यासारखं नाही. इतकी सुंदर रचना आहे. आणि त्यातून आता आपल्याला नवीन नवीन काहीतरी अभ्यास करायचा. आता सी ग्रास म्हणून आहे, ते कमी होत आहे, त्यामुळे मोठे मासे जे समुद्रातल्या या गवतावरती असतात, जगतात, ते कमी व्हायला लागले. एक डुगॉंग म्हणून मोठा मासा आहे, मॅमल आहे, तर तो आता पूर्वी भरपूर होते, आता 100-125 राहिले असतील जेमतेम. ते सुद्धा दक्षिणेकडे थोडेसे आहेत आणि कच्छकडच्या भागामध्ये आहेत, बाकी सगळीकडचे एक्सटिंक्ट झाले. तर ते गवत खायला उपलब्ध नाही म्हणून त्यांना आता त्यांची संख्या कमी व्हायला लागली. तर त्या सीग्रासवरती अभ्यास करायचा किंवा मॅनग्रोव्हवरती अभ्यास करायचा, असा आम्हाला एक 2-4 प्रकल्प आम्ही हातात. गेल्या वर्षी आम्ही डॉक्टर ठाकूर देसाईंच्या लिडरशिपमध्ये कोस्टल मॅपिंग केलं. रत्नागिरीच्या भोवती असलेल्या समुद्राचं 12 महिने दर महिन्याला एका ठराविक तिथीला जाऊन वेगवेगळे सॅम्पल्स घेऊन आता त्याची सगळी कॉम्पिलेशन झालेलं आहे. आता त्याचा कन्क्लुजन जे आहे ते आता डॉक्टर ठाकूर देसाई काही दिवसात काढतील. पण असं एक वर्षभराचा आपण अभ्यास केला होता. तसं आपल्याकडे इथे रत्नागिरीत सुद्धा डॉक्टर विशाल भावे आहेत किंवा त्यांची पत्नी आहे डॉक्टर अमृता भावे, त्यांचाही समुद्र आणि समुद्रामधल्या गोगलगाईवरती तो त्यांनी PhD केली आहे. तर अशी भरपूर मुलं आहेत जी खूप काम करतात आणि ही एकच अशी परिसंस्था आहे जी आपण वाचवली पाहिजे. 2 मिनिटात पृथ्वीला कवेत घेऊ शकतो अशी ती शक्ती आहे. त्यामुळे त्याच्या बाबतीत आपण तशाच दृष्टीने विचार केला पाहिजे आणि तसंच त्याला सांभाळलंही पाहिजे. त्यामुळे हा प्रयत्न असा खूप छान आहे. आता यावर्षी आपल्याकडे डॉक्टर शैलेश नायक प्रमुख अतिथी म्हणून येणार आहेत आणि त्यांचं व्याख्यानही असणार आहे, कीनोट ॲड्रेस.
जानेवारीमध्ये हा महोत्सव
हो, 26मध्ये. डॉक्टर शैलेश नायक हे खूप सिनियर आहेत, सायंटिस्ट आहेत सेक्रेटरी होते अर्थ सायन्सेसचे आणि भारतातल्या ज्या सरकारी रिसर्च इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच्यामध्ये ते डायरेक्टर म्हणून काम करतात. त्यांना पद्मश्री पण मिळाली 2 वर्षापूर्वी. ते यावर्षी त्यांचं मुख्य व्याख्यान असणार आहे. राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेचे 3 सायंटिस्ट आहेत. त्यानंतर डॉक्टर दीपक आपटे आहेत, डॉक्टर संजय देशमुख आहेत. या मंडळींशी बोलून झालं आहे, त्यांनी हो म्हणून कळवलेलं आहे. आता फॉर्म्युलेशन करायचं आहे फक्त. डॉक्टर मांडे पण येणार आहेत, जे विज्ञान भारतीचे अध्यक्ष आहेत आता. अशी मोठी मोठी मंडळी येणार आहेत आणि त्यांची व्याख्यानं असणार आहेत. काही मुलाखती असतील. ते डॉक्टर मंदार दातार म्हणून आगारकर इन्स्टिट्यूटचे एक सायंटिस्ट आहेत, ते 1-2 मुलाखती घेणार आहेत. असं खूप अकॅडमिक आहे प्रोग्राम. त्याच्यानंतर आपण पुळणी समुद्र अभ्यास फेरी घेतो रोज 2 दिवस सकाळी आणि 2 दिवस संध्याकाळी आपण खडकाळ समुद्र अभ्यास फेरी घेतो. म्हणजे खडकाळ समुद्र किनारा जो आहे त्या खडकाळ समुद्र किनाऱ्यावरती तर विलक्षण आपल्याला गोष्टी बघायला मिळतात, तिथला पण अभ्यास फेरी घेतो आणि मॅनग्रोव्हची पण अभ्यास फेरी घेतो. म्हणजे या लेक्चर्स किंवा व्याख्यानांव्यतिरिक्त या अभ्यास फेऱ्या पण आपण घेतो. 4 दिवस हा महोत्सव असतो.
तर त्याबद्दलची माहिती नंतर आसमंत फाउंडेशनकडून
हो, आपण न्यूजपेपरमध्ये वगैरे म्हणजे वर्तमानपत्रातनं वगैरे भरपूर पब्लिसिटी देतो त्याला.
बरोबर. आणि निसर्गप्रेमींसाठी ही मोठी पर्वणी आहे किंवा ज्यांना काहीतरी वाटतं निसर्गासाठी करावं तर त्यांच्यासाठी ही मोठी पर्वणी आहे आणि त्यांनी चांगल्या संख्येनं यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, नाही का?
हो,
तर हे सगळे जे उपक्रम आहेत तर ते राबवताना आर्थिक समीकरण जुळवणं हे जिकरीचं काम आहे आणि ते कसं जुळवलं जातं?
पहिली सगळीच म्हणजे 2015 सालापासून तर मी उद्योगामध्ये कमवलेले पैसे घरी नेतच नसे. असं करत करतच पहिलं हे जैवविविधता उद्यान, गाण्याचे कार्यक्रम आणि हे सगळं मी असं माझ्या उद्योगातूनच मिळालेल्या पैशातून केलं. मग आता गेल्या वर्षापासून थोडंसं लोकांचं लक्ष त्याच्याकडे जायला लागलं आणि काही असे डोनर्स आमच्या ओळखीचे की ज्यांना असं वाटतं की खरंच आम्ही काहीतरी विधायक कार्य करतो आहे, तर ती मंडळी आहेत. गेल्या वर्षी आम्हाला महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडनं थोडीशी मदत केली. आता कसं होतं आहे की जेव्हा एकदा आपल्याला असं लक्षात येतं की हे खूप कार्य महत्त्वाचं आहे आणि आधी विधायक आहे, आणि यावर्षी आपल्याला आता टुरिझम डिपार्टमेंटकडनं थोडेसे फंड्स मिळणार आहेत आणि बाकीचे आम्हीच उभे करतो. हे इतकं सोपं नाही आहे पैसे उभे करणं. आणि काय होतं की ही जी आपली एरिया आहे जो ऑपरेशनचा, म्हणजे शास्त्रीय गायन प्रमोट करणं आणि सागर महोत्सव करणं किंवा बायोडायव्हर्सिटी पार्क, हे CSRच्या यादीमध्ये खूप खाली येतं.
लहान मुलं, विकलांग, स्त्रियांचं सबलीकरण असे जे काही हे आहेत मुद्दे ते खूप प्रथम येतात. त्यामुळे त्याच्याकडे जास्त लोकांचा ओढा असतो मदत करण्याचा.
त्याच्यानंतर
पण थोडासा पर्स्पेक्टिव्ह बदलला आहे आणि फॉर्च्युनेटली आता गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा असे चांगले ऑफिसर्स आहेत ज्यांना याच्याकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन आहे ज्यांच्याकडे, आणि त्यामुळे ते पुढे येतात. आणि पुढे पुढे तर हे मोठं होणार आहे यात काही शंका नाही. म्हणजे आमचा स्तरही वाढतो आहे, आमच्याकडे येणाऱ्या प्रमुख पाहुण्याचा स्तर जसा वाढतो आहे तसा आमच्या कार्यक्रमाचाही स्तर वाढतो आहे.
हो हो.
कारण डॉक्टर शैलेश नायकांसारखा माणूस हो म्हणणं हेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं.
खरंच आहे की इतरही अनेक संस्था आहेत की ज्या पर्यावरण रक्षणासाठी पुढे आता सरसावत आहेत, किंवा आपण बघितलं तर पर्सनल लेवलला सुद्धा लोक आपल्याला काय करता येईल हे बघत असतात. तर जाता जाता या सगळ्यांसाठी काय संदेश द्याल?
करण्यासारखं खूप आहे. काय होतं की समुद्रकिनारा स्वच्छ केला म्हणजे आपण करून संपलं असं नाही आहे.
झालं नाहीये.
ह्याच्यापेक्षा खूप गोष्टी भरपूर करण्यासारख्या आहेत. आणि प्रथम जर पटकन कोणाच्या डोळ्यासमोर आलं तर आपण समुद्रावरती काय करू शकतो, तर समुद्रकिनारा स्वच्छ केला, कधीतरी कुठेतरी आणखीन जाऊन काहीतरी स्वच्छता केली. पण ती स्वच्छता करावी लागूच नाही आहे याकरता जो काही खरा महत्त्वाचा भाग आहे की आपण जाऊन तिथे काही घाण करूच नाही आहे, काही अस्वच्छ होईल असं काही करूच नाही.
बरोबर.
कारण बेसिकली आहे हे ओरिजिनली फॉर्म जे आहे ना, हे परमेश्वरांनी जेव्हा बनवलेलं आहे तेव्हा ते अतिशय स्वच्छ आहे.
स्वच्छ होत.
आता जे काही दिसतंय ना ते आपण केलेलं आहे, पशुपक्ष्यांनी नाही, माणसानीच केलेलं आहे. तेव्हा आपण आता ते न होईल याकरताच जास्त लक्ष देणं आवश्यक आहे. समुद्रकिनारा स्वच्छ करावा लागतो हेच आपल्यासाठी खरं म्हणाल तर हा दुर्दैव आहे, मागे आल्यासारखं आहे आपण त्याच्यामध्ये.
दुर्दैव आहे.
तर हे नाही होता कामा.
नक्कीच सर. म्हणजे पर्यावरण रक्षण ही केवळ आपली जबाबदारी नाही तर आपलं कर्तव्य आहे.
100%.
हां, ही भावना प्रत्येकानं मनामध्ये जपली पाहिजे. सर, आज तुम्ही इथं आलात आणि आसमंत फाउंडेशन या संस्थेबद्दल तसंच पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं सुंदर असं मार्गदर्शन आमच्या श्रोत्यांना तुम्ही केलं, तर त्याबद्दल मी आकाशवाणीच्या तर्फे आपले मनःपूर्वक आभार मानते.
धन्यवाद.
श्रोते हो, आज आपल्या या इंद्रधनुष्य कार्यक्रमामध्ये आसमंत बेनेव्होलन्स फाउंडेशनचे संस्थापक श्री नंदकुमार पटवर्धन यांच्याशी आपण बातचीत केली. आता या कार्यक्रमातून मी रेडिओ सखी संपदा जोशी आपला निरोप घेते. भेटूया पुढच्या भागात. निसर्गाची काळजी घेऊया आणि स्वच्छ हिरवं जग घडवण्यासाठी आपला हातभार लावूया. नमस्कार.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.